हॅपी भाऊबीज.
हो ना, मग लोकांचा अख्खा थोडासा काय.
काठी साईडला कर ना.
व्हिडिओ सुरुवात करायच्या आधी मला एक शेअर करायचं आहे. तर सगळ्यांना माझी रिसेंट व्हिडिओ दिवाळीची इंग्लिशमध्ये दिसते, तर तुम्ही पहिले सेटिंगमध्ये जायचं आहे, मग ऑडिओ ट्रॅकवर क्लिक करायचं आहे अँड then Hindi म्हणून सिलेक्ट करायचं आहे. Then तुम्हाला माझी व्हिडिओ नॉर्मल दिसेल.
रडूनच गेलेला आहे कारण की मी रांगोळी काढत होती. मी
Hello guys, welcome back to Tanisha Gaikar vlogs. तर कसे आहेत तुम्ही सगळे? आज आहे भाऊबीज आणि आज आपण चाललेलो आहे घनसोलीला आणि ठाकुर्लीला. म्हणजे माझ्या पप्पांच्या आत्यांकडे भाऊबीज घेऊन, म्हणजे आमच्या फुई, आमचे बाबा वारले, सो दरवर्षी आमचे पप्पा भाऊबीज घेऊन जातात फुईसना. सो आज आपण तिकडे जाणार आहे आणि संध्याकाळी आपण म्हणजे माझे भाऊ येणार आहेत भाऊबीज घेऊन. म्हणजे आपला प्लॅन तर संध्याकाळचा आणि मग सकाळी आपण पप्पांसोबत चाललेलो आहे. मी आहे, दर्शू, मंशू आणि ताई आहे आणि असं आपण सगळे पप्पांसोबत चाललेलो आहे आणि खूप मजा येणार आहे. आम्ही म्हणजे दरवर्षी आम्ही जातो. जाण्याचं कारण असं आहे की आमच्या फुई एवढ्या खुश होतात ना, आम्ही दरवर्षी जातो, कारण की वर्षात एकदा अशी भेट होते मस्तपैकी. सो आपण जाणार आहे आज. नाही तर आता मला <clears throat> urgent त्या प्रेसवाल्याकडे जायला लागेल, मग तो ड्रेस घेऊन मग मला हिमाकडे जाऊन मग तयारी करायला लागेल, असं होणार आहे आता. आणि मला पप्पा इतके ओरडणार आहेत, त्याच्या ओरडाच्या आधी मी पटकन इथनं निघते. चला आता निघतोय आपण.
1 hour later.
शुभ दीपावली.
घ्यायलाच नव्हतं पाहिजे यांना.
बघ ना बाई, जामच.
फोन बी उचल नाही तो.
काही 12:30 झालेले आहेत ना, आम्ही अजून इथं कोणावरच आहेत. कधी आम्ही पोहोचायचो नवी मुंबईला?
2 hours later.
Guys, आता वाजलेले 2 आणि आम्ही फायनली घनसोलीला पोहोचलेलो आहे छोट्या फुईकडे.
ती पिशवी नाही, त्या पिशवीत काय? हा ताडी आहे.
ए तनु पकड, पिशवी पकड, तिला तू जमणार नाही.
हिने काय बोसका घेतला?
पकड तू पकड घे. सुनीता पकड.
फुई बरी आहे ना? कोण नाही सगळे आले. तुम्ही बोलायला नको का कोण लहान लहान आहे.
तुला काय पाहिजे ना? मच्छी घेतली तुला नाही घेतली, त्याला नाही दिली. असे कसं वाढणार आहे का?
दिलेली
नको.
तुला उचलेल तरी का तू? काहीतरी दुसरा शोधायला लागेल. काहीच आम्ही इथं आलो नाही घनसोलीला आणि हे आवळे काढले नाही असं कधी होणारच नाही. हे ते छोटेवाले जाम भारी लागतात, पण नेहमी नेहमी नेतोच, लहानपणीपासूनच येतो पप्पांसोबत, जाम भारी लागतात ते. अगं टच पण नाही झाला, अगं टच पण नाही झाला तुझा. दुसरा घे ना. ऐकलंय मग तुझी घे ना मला. मला पिऊ दे तरी ऐक ना बस. तिकडे नको टाकू. हो ना, मग लोकांचा अख्खा तेवढासा काय आवला गोला करायला आले का
स्वतःनी गेली ती. चप्पल मस्त आहे पण
भाड्याने घेतली.
मी पण घेतली ताईंची. काठी साईडला कर ना.
तू धर ना.
मस्त. तर गाईज आम्ही आता आवळा घेतोय. कितीचा झाला?
20चा वाटा झाला. धुवायला लागते.
लाल्या त्याच्या पोरी दोन.
ए ते दे ना तुझी साडी कुठे आहे?
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आरतीचे व्हिडिओ घेतले का? हवरी आरतीची व्हिडिओ.
इकडे जीव झाले आवड्यावर.
धुवून घे ते, तसं नको भाव. मला नको बाबा ते आंबट.
आम्ही निघालो आणि आमचा टायर पंक्चर झालेला आहे.
ही बघ, मागचा पंक्चर झाले वाटतं.
दाखव.
अरे हवा कमी होती त्यान.
टायर मला वाटतं.
हवा घ्यायला येत तनु तू काय
मला वाटतं ही हिमाली म्हणून पणवती लागली. ही दरवर्षी नाहीये, त्या वर्षी आली म्हणून पनवती लागली. पण आम्ही हे तुम्हाला आठवतंय का, आमच्या ओक हायस्कूल समोर भेटायचे, त्यानंतर काय दिसलाच नाही आणि आत्ता भेटले.
आलीच चल चोकोबार.
हा तो चोकोबार पण भेटायचा. ओक हायस्कूलवाले नक्की सांगा तुम्ही खाल्ले का तो चोकोबार आणि हा नूडल्स. भाई लॉटरी घेतले किती, 50-100 वाली नोट. गाईज अनबॉक्सिंग हो रही है गाईज.
पैसा ही पैसा होगा.
थांब थांब, तुला काहीतरी दाखवतो.
म्हणजे कधी काय बोलावं यार, सिरियसली काय बोलावं. मोदका गुहा. आता आम्ही फायनली चाललो पुई. 4 वाजवले आम्ही इथंच.
नाही, 5500.
जय श्रीराम. 4:30 आम्ही निघलेलो आहे गाईज.
1 hour later.
Guys 5:45 वाजलेत.
बरोबर आहे काका, चालेल.
आता आम्ही मोठी फुईकडे आलेलो आहे ठाकुर्ले गावात. आमचे अवतार तुम्ही बघू शकता. आता मी कॉम्पॅक्ट पावडर लावलेली आहे.
अवतार गाडीत मेकअप केलाय.
नाही आम्ही असंच आहोत.
किल्ला पण मस्त आहे. किल्ला बघ.
त्याला थंड म्हणजे लगेच नाही, लहान मुलाला थंड लगेच.
अय आम्ही नेतो बापूला, नेतो ना, घेऊन
चल चल घेऊन चल,
चल मग तू पण चल.
जातो आमच्या घरी.
चला चला.
नेऊ का?
कधी पाहिजे? रविवारी.
हा अच्छा, तिकडं मस्त स्विमिंग पूल वगैरे भरता.
स्विमिंग पूल पोरानच बारकी आपल्या.
चला फुई, बाय बाय.
नाही, पूर्ण फिरून आणतो ना, पुढे आहे ना.
गाईज, फायनली मी 8 वाजता निघालेलो आहे. आमच्या आधी गाडी भरलेली आहे, पूर्ण गाडी भरलेली आहे.
मामाचं कोण निले तिकडे येलच ना तो बापगावला येलच ना, इकडं निघून तिकडं. मग त्याच्या बरोबर ये पाहिजे.
आता काही दिसत नव्हते काय?
1 hour later.
Hello guys, good evening. तर आता माझे सगळे भाऊ येणार आहेत, म्हणजे दर्शन, शिवेश, म्हणजे सगळे भाऊ आता म्हणजे संध्याकाळी आम्ही सगळ्यांना बोलवलंय आणि मम्मीचे भाऊ पण आता संध्याकाळीच येणार आहे. तर बघू काय गडबड गोंधळ, खूप मज्जा येणार आहे. चला मग आता बाहेर जातोय आपण. तर पहिलेच आपला प्रवीणदा आलेला आहे, तर त्याला ओवाळून घेऊया. आमचा मामा पहिलेच आले. शुभ दीपावली,
दिवाळी, शुभ दिवाळी,
शुभ दीपावली, <laughs>
बोला, मराठीत बोला आता.
शुभ दिवाळी,
शुभ दीपावली, परत शुभ दीपावली.
शुभ दीपावली आपणास खूप इच्छा दीपावलीच्या नमस्कार.
शुभ दिवाळी.
<laughs> अजून कोणी आलाच नाही. गाईज, आज जेवायला काय काय बनवले बघूया. तर गाईज, आमच्या अर्धे मामा गुरुवारी खातात नॉनव्हेज. सो हा यावेळेस भाऊबीज गुरुवारी आलेली आहे, तरी आम्ही व्हेज नॉनव्हेज दोन्ही केलेलं आहे. व्हेजमध्ये पनीर चिल्ली आणि डाळ भात आहे आणि मी नॉनव्हेजमध्ये दाखवते. नॉनव्हेजमध्ये जरा जास्त आयटम्स आहेत. तर गाईज, नॉनव्हेजमध्ये मटन काय आहे, लॉलीपॉप, हे डबल फ्राय करायचे बाकी आहेत <clears throat> आणि हे कलेजी टेटा एकदम तिरापणी स्टाईल बनवलेलं आहे. आणि जर तुम्हाला तिरापणी माहीत नसेल तर तुम्ही आगरी नाहीत. आणि इथे <clears throat> कोलंबी आणि भाकरी भात आणि हे सगळं आमचे शेफ ताई आणि मम्मीने बनवलेलं आहे.
बाबा याची पण काढी
बस झाला प्रवीणदा, आता लग्न करून टाक.
झाला.
बस झाला आता.
ब्लॉग आले ना बरेच दिवस काय.
आता मी ठरवले तुझ्या लग्नाचा ब्लॉग बनवेन मी. बस झाला आता, तू लग्न करून टाक. कधी करतेस लग्न?
मॅच लागले बघ.
कधी करतास? काय पैसेवाला सासरा शोधायचे. हो हो. <laughs> काय आता आता ते तरी काय म्हणजे काय आपल्या कामाचा काय नाही.
काय बडवायझर ये
अरे वा.
अर्ध मामा रिओ
दिवा विजेला पंखा आहे का?
अशी लाव सरळ अशी.
का बारीक?
मी काय बोललो?
मामा बस ना, उभा करायला.
असलाच आहे ना.
आरतीला का?
थोडं थोडं थोडं.
लवकर लग्न कर.
इकडे या.
ट्राय करून बघ ना.
एक्सेल आहे, एल नाही.
आला असेल ना तुझी तू बरोबर.
नाही नाही, आता आम्ही येणार, एक दिन हे करणार आम्ही.
नवरा.
माझा नवरा.
भैयाकडे घेते काय नाही मग भैयाकडे घेते.
तू पहिले कशाला बोलला त्याला?
कोण, विजय मामा?
हा नवरी आहे ना. हा एवढा वेळ करत का होती मग तू? करत का होती?
नाही बोललो काय.
आले आले आमची दीदी आली.
हॅपी दिवाळी.
शुभ दीपावली. शुभ दीपावली आत्या.
शुभ दीपावली. दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
हो, thank you.
आता दिवाळी संपली ना पण.
ए शुभ दीपावली बोल.
शुभ दीपावली.
दिवाळी संपली.
नीट बोल.
शुभ दीपावली.
एवढी का बलजबरी आहे?
हो मग.
हा.
ए आम्ही ए बघ किती मस्त आणले.
वाव, छान आहे.
मला जाम आवडला. पप्पांनी आणलाय.
मी नाही घेतले.
मस्त आहे.
मोरच मोर झाले आमच्याकडं नुसता. इथं मोर, इथं मोर, इथं पण मोरच आहे. सगळं मोराला.
या ना, आपण सेल्फी काढू. तृषाली.
शुभ दीपावली.
त्यांचीच का?
चला पण दीदी त्यांच्याशिवाय.
ऐ थांब मग काढायचे. Bye bye.
हा, पहिले डोक्यावर घेते तिला मग.
भाऊबीज पोता ना चला रे, विनायक माली सारखा पोता ना चला.
बाबा यो.
Bye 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 bye.
नाही, नीट पकड, नीट पकड तो. एक माणूस ठेवावा लागेल आपल्याला.
ए ताई, ताई.
ही पिशवी पप्पा बरं दादा, ते शरद दादाला बोलायला ना तुम्हाला का?
गाईस, 14 भाऊ आहे तिचे, 14.
त्याला घाई घे, त्याला घे पहिले. त्याला लय घाई, त्याला बाहेर जायचं ना. ये, हसतो जरा. हो ना, स्माइल पैसे लागतात तुला.
रडतं?
मोठी टिकली लाव.
बाई, तिकडे बघ.
टिकली आहे बा, अशी लावा.
कशाला छोट्या पोरांना रडवायला? हे लावणार आहे का? नीट असं.
पण नाही का आपली सगळं गवत आहे ना. त्याने पिस्ता ना जरा, पिस्ता.
काय लाज.
काय काय?
बॉम्ब फोड जा.
पळून चालला भाऊ आम्हाला टिकली लावता ये बाबू.
वर्ष आमचे फटाके बी चालवले. भेट घ्यायची काय?
अरे त्याला बरोबर आहे तो मिठाई.
बघला ना काय होता?
तू इकडे बस ना. नको.
अगं बाई, अगं बाई,
आठ घराच्या वरती गेला.
बरोबर नाही लावला. कोणाचं काय, कोणाचं काय, दाखव काय मिळालं तुला. अगं बाई थांब ना, बघू तर दे ना.
ए मी नाही नंतर खोलणार आहे, सरप्राईज आहे.
अगं बाई, नाव लिहिलंय. अपग्रेड झाला त्यावेळेस भाऊ.
Of the youth are coming through. India is now celebrating the festival of Sevas.
अगं बाई,
Best wishes to everyone. EST Happiness in every home.
लग्नाचे लिफाफे. हॅपी भाऊबीज. ये ये बाय बाय.
आम्हाला काहीच नाही भेटलं, यांना भेटला अख्खा.
काय दिला नाही तुला? काय दिला? काय दिला नाही? ताई मग तुम्हाला काहीच नाही दिलं.
काय ना दिला का मग ते दिले ते रिटर्न घेतो आम्ही.
हा
असा जोळाचा काहीच नाही. संभाजी महाराज संगमेश्वरला काहीच नाही.
बसणार आहे का त्याच्यात?
तो गाव दाखवून आणला, काहीच ठेवला नाही.
बसणार आहे का?
शिवाजी महाराज बरोबर बोललो, तुला हल्ला बोलतो मागणं होईल, कारण तुझ्या समोर याची डेअरिंग कोणी करणार नाही बोलतो.
मागणं हल्ला बोलतो लय डेंजर.
शेवटी मागणंच मारला त्याला.
तो गाईज आता वाजले 11:30, नाही 12 वाजले. सो असा होता आमचा आजचा भाऊबीज. चला आता भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये. Bye bye.
See you in next vlog. Ekvira vlog.